मी नितेश नीलम नारायण राणे ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन.
ज्वलंत हिंदुत्वाचे कोकणी वादळ.
तर हिंदूंवर अगर होत असेल तर तुमची सुरक्षा करण्यासाठी हा नितेश राणे मंत्री म्हणून सक्षम आहे, हा शब्द देऊन तुम्हाला जातो इथे. बंदरे खात्याचा मंत्री, मच्छीमार खात्याचा मंत्री हा तुमच्या घरातला भाऊ, मुलगा आणि मित्र म्हणून मंत्रालयामध्ये बसलाय, हा विश्वास तुम्हाला देऊन जातोय.
भल्या भल्यांना घाम फोडणारं निडर व्यक्तिमत्व, कोकणी माणसांना ताठ मानेनं अभिमानानं जगायला शिकवणारा कोकणच्या तरुणाईचा बुलंद आवाज म्हणजे नितेश नारायणराव राणे साहेब.
संभाजी राजांनी, शिवरायांनी धर्माबरोबर कधी तडजोड केली नाही. धर्म, हिंदू धर्म टिकवण्यासाठी आपलं आयुष्य पणाला लावलं. स्वतःची चिंता केली नाही, स्वतःच्या कुटुंबाची चिंता केली नाही, स्वतःच्या शरीराची चिंता केली नाही, स्वतःच्या भविष्याची चिंता केली नाही, पण माझा हिंदू धर्म टिकला पाहिजे, त्यासाठी वाटेल ते करीन, ही भूमिका त्यांनी घेतल्यामुळे आज आपण हा कार्यक्रम घेऊ शकतो आणि आज आपण मोकळा श्वास घेऊ शकतो.
पाकप्रेमी देशद्रोही मुसलमानांना आपल्या आक्रमक शैलीत झापणारा महाराष्ट्राचाच नव्हे तर देशाचा बुलंद आवाज, कोकणचा ढाण्या वाघ म्हणजे नितेश नारायणराव राणे साहेब होय.
हिंदू समाज को विश्वास है कि उनको न्याय देने के लिए देवा भाऊ की सरकार है, हिंदुत्ववादी विचार की सरकार है. और जिस किसने भी हमारे मंदिर के तरफ इस तरह की गंदी हरकत की है ना, वो वापिस अपने दो पैरों पे बाथरूम में खड़ा नहीं होएगा ना, इतना ध्यान हम लोग और उतना ख्याल उसका जरूर रखेंगे. अरे मंदिर में जाके इस तरह की गंदी हरकत करने की हिम्मत अगर कोई करता होगा ना, अभी उसका देखो, इसलिए मैंने लिखा है ना, करारा जवाब मिलेगा, पैर कापेंगे ऐसा जवाब मिलेगा, चिंता मत करो.
वडिलोपार्जित जहालपणा आत्मसात करून संपूर्ण देशात आपल्या आक्रमकतेने कोकणचे ज्वलंत हिंदुत्वाचे वादळ साता समुद्रा पार नेणारा जनसामान्यांचा आपला माणूस, आपला लाडका नेता म्हणजे नितेश नारायणराव राणे साहेब होय. आज वाढदिवस आहे, 23 जून.
1982 रोजी जन्म. सुरुवातीचे शिक्षण मुंबई येथे. पुढे ब्रिटनमध्ये उच्च शिक्षण घेत मॅनेजमेंट विषयात पदवी. नंतर राजकीय झंझावात सुरू. नितेश राणे कोकणचा जहाल तरुण नेता. जे बोलतात ते करतात, जे करतात ते कोकणसाठी असतं. ही ओळ कुणासाठी शोभते तर ती फक्त आणि फक्त नितेश नारायणराव राणे यांच्यासाठी. कोकणचा निसर्ग जितका सुंदर तितकाच संघर्षमय. इथे मासेमारी करणाऱ्या बोटींना वादळ अशी सवयीची असते, तशीच इथल्या जनतेला राजकीय उपेक्षाही नवी नाही. पण या सगळ्या शांततेत छेद देणारा झणझणीत आणि जहाल आवाज जर कोकणात घुमला असेल तर तो म्हणजे नितेश राणे यांचा. तरुणाईचं खऱ्या अर्थाने प्रतिनिधित्व. आज जिथं अनेक नेते स्टेटस अपडेट करत बसतात, तिथं नितेश राणे थेट मैदानात उतरतात. जळजळीत भाषाशैली आणि जहाल भूमिकेत अजिबात तडजोड नाही.
महाराष्ट्रामध्ये एकच ब्रँड अतिशय ताकदीने जो मोठा होतोय, त्याचं नाव आहे देवेंद्र फडणवीस. आणि त्या ब्रँडच्यामुळे आज महाराष्ट्र आज जो ताकदीने जो पुढे चाललाय ना, त्याचा एकच ब्रँडमुळे आहे. इसलिए ये किसी का अब्बा का पाकिस्तान या किसी अब्बा का लाहौर नहीं है. ये हमारा हिंदू राष्ट्र है. जो नियम आप हिंदू त्योहार के वक्त लगाते हैं, वही नियम बकरी ईद के वक्त भी लगेगा. इसलिए तो मैंने बोला ना, वर्चुअल बकरी ईद करो.
महाराष्ट्र राज्याचे मत्स्य उद्योग व बंदर विकास मंत्री आणि सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी राणे साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक भारतीय जनता पार्टीचे तमाम पदाधिकारी व कार्यकर्ते, जिल्हा सिंधुदुर्ग.
मुलाखतला कार्यकर्ता असो वा मत्स्य व्यवसायातील बोटधारक, प्रत्येकाच्या प्रश्नांना सरकार दरबारी ठणकावून मांडणारा नेता म्हणजे नितेश राणे. मत्स्य व्यवसाय घोषणांचा खेळ नाही, कामांचा धडाका. मच्छीमार बांधवांचे अनेक प्रश्न निवडणुकीच्या भाषणातच ऐकले जात होते, पण नितेश राणे मत्स्यमंत्रीपद मिळताच गोष्टी केवळ चर्चेपुरत्या राहिल्या नाहीत, तर त्या कृतीत उतरल्या. मत्स्य व्यवसायासाठी थंड साखळी कोल्ड चेन प्रकल्प, बोटींच्या सुरक्षा योजना, निर्यातीला चालना देणाऱ्या योजना, मच्छीमार बांधवांसाठी विमा योजना. हा नेता भाषणामध्ये आपण करू म्हणत नाही, आपण केलंय असं ठामपणे सांगतो. जहालपणा म्हणजे बिनधास्तपणा, पण जनतेसाठी. हो, नितेश राणे ही जहाल आहेत, पण जो जहाल स्वार्थासाठी नाही, तो जनतेच्या हक्कासाठी आहे.
समाजाची धुळपेक करणारे.
हे समाजाचे भविष्य अंधारात टाकणारे लोक आहेत, अध्यक्ष महोदय.
कोकणावर अन्याय झाला, कोकणच्या प्रकल्पांना प्राधान्य न दिलं की राणे सरळ विधानसभेत आवाज उठवतात. त्यांची शैली काहींच्या गळ्याखाली उतरत नाही, पण कोकणवासियांना मात्र हाच बाण हवाय. झुकून नाही तर ठोकून बोलणारा नेता, राजकीय वारसा पण स्वतःची ओळख. नितेश राणे हे जरी नारायण राणे यांचे पुत्र असले तरी स्वतःचं राजकीय अस्तित्व स्वतःच्या जहालपणामुळे निर्माण केलं आहे. काँग्रेस असो वा भाजप असो, नितेश राणे यांनी जेथे गेले तिथे कामगिरी केली. राजकारण म्हणजे खुर्चीचा खेळ नाही, तर जनतेच्या प्रश्नांची जिद्दीत लढाई असते, हे त्यांनी वेळोवेळी दाखवून दिले. शेवटचं ठणकावून सांगतो, कोकणाला आता गोड गोड बोलणारे नेते नकोत. कोकणाला हवेत खवखवीत प्रश्न विचारणारे, बिनधास्त वागणारे, झुकणं माहीत नसलेले आणि निर्णय घेणारे नेते. नितेश राणे म्हणजेच कोकणचा जहाल आवाज आणि तो आवाज आता दबणार नाही, तो घुमणार. सन्माननीय नितेश राणे साहेब यांना वाढदिवसाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा. आपणास आरोग्यदायी दीर्घायुष्य लाभो. लेखन आणि निवेदन धनंजय शेट्ये, Nirdhar News, Sindhudurg.